तर राम राम मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, लाडकी बहीण योजना जे फॉर्म आपण nari shakti doot ॲप्लिकेशनवरती भरत होतो, तर ते भरणं आता त्या nari shakti doot ॲप्लिकेशनवरती बंद झालेले आहे. भरपूर मित्रांचे प्रश्न आले की आता ते फॉर्म आपल्याला डबल भरता येणार नाहीत का? तर मंडळी, याबद्दल आपण जेव्हा nari shakti doot application उघडू तर आपल्याला त्याच्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. आपण आता nari shakti doot ॲप्लिकेशनवरती फॉर्म न भरता आपण आता कशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरणार आहोत याबद्दल आपल्याला nari shakti doot ॲप्लिकेशनवरती संपूर्ण माहिती आपल्याला तेथे भेटणार आहे, तर ती पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीची. तर तुम्हाला जेव्हा आपण नारी शक्ती ॲपमध्ये पाहू तर आपल्याला सर्वप्रथम हे वरती आपल्याला पाहायला मिळेल की मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान म्हणजेच एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्याचे अर्ज भरण्याची प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी आपल्याला Ladki Bahin dot Maharashtra G O V हे संकेतस्थळ सुरू करण्यात येत आहे. ज्या लाभार्थ्यांनी nari shakti doot ॲपवर अर्ज भरले आहेत त्यांना पुन्हा पोर्टलवर अर्ज भरण्याची गरज नाही आणि जे पात्र इच्छुक लाभार्थी अद्याप अर्ज भरलेले नाहीत त्या लाभार्थ्यांनी या संकेतस्थळावरती जाऊन आपले अर्ज आपण भरावेत. म्हणजेच तुम्हाला पाहू शकता त्यांनी Ladki Bahin dot Maharashtra G O V या वेबसाईटवर जाऊन आपण आपल्या आता पुन्हा याच्यावरती फॉर्म भरू शकतो. आता आपल्याला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म nari shakti doot ॲप्लिकेशनवरती भरता येणार नाही, हे आपण कायम लक्षात ठेवा. लाडकी बहीण योजना हे फॉर्म भरणं बंद झालेलं नसून त्यासाठी आपल्याला सुलभ भरण्यासाठी नवीन वेबसाईट आपल्याला दिलेली आहे. फक्त nari shakti doot ॲप्लिकेशनवरतीच आपल्याला हे फॉर्म आता भरता येणार नाही.